आणि हे काठी बघा, या काठीचे दोन दोन तुकडे होतपर्यंत मारले.
हे बघ,
हा जर तुम्ही जर माणसाला मारत असेल, हा माणसं हे जनावर मारले तर जनावर मोडतील साहेब, तर माणसं काय चीज आहे तुम्ही सांगा बरं.
माणूस जगन का मरण?
आल्यासारखं विचारलं नाही काय नाही, डायरेक्ट झोट झाली.
तुम्हाला मारलं कुठं? तिथं का?
बघा ना, हे झाड बांबू बघा ना साहेब, तुम्ही हातात घेऊन. अहो बघा दगड आहे, हे बांबू अहो कसा आहे हे
असा मार खाल्यावर जगेल कसं आहे मला सांगा बरं. ते जमा करा.
त्यांना असं हे असं पळ एकदम बेहिसाबात ते असं ओरडत होता ना भयानक.
मारू मारून फेकून दिले, मारू मारून फेकून दिले.
मी आलो आणि त्यांना इथून या काठीतून बाहेर काढलं.
पण
मरले
त्यांनी तयार करून ठेवलं साळून वगैरे मारायसाठी त्यांना.
ते तयारीमध्ये.
अर्जुनराव तुम्ही होता इथं?
ते माती बघा ना, त्याचं फार वडून वडून मारलेलं आम्हाला.
इथं होता का तिकडे होता? नाही, मी इथून इथून पुढे वर नव्हतो.
अरे वडून वडून आम्हाला मारलं.
तुम्ही होता का इथं? हो, इथं होतो. घटनास्थळी? हो, इथून होतो.
ह्यांच्या सामने मारत होते आम्हाला, ह्यांच्या सामने मारत होते.
इथून मी हे बाहेर निघालेच नाही. पोलीस स्टेशनला सांगितलं होतं का आम्ही यांना मारणार आहे. मग आम्ही जेव्हा हे केलं, यांनी गाड्या आणल्या.
नाही नाही, काय विषय का, हे सोबत आले ना गाड्यावर. काय झालं, हे जेवण करून येत होते आणि तिकडून ते मोठे.
हम्म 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 हम्म.
त्यांनी फुगली आता पोराला.
आपली गाडी आहे पोराची, कबीरची गाडी.
हा?
दवाखान्यात ऍडमिट
त्याची गाडी
तो कुठे राहतो?
वर आहे.
इथं अडवलं ना साहेब त्यांनी, ते बघा तिथं अडवलं.
पण हे काय
आणि या गाडीचा भोगा आहे त्यांनी इथं.
मग किती पोरं होती साधारण?
हे काय हजार, हा माणूस हजार होता, ह्याच्यात देखत घडलं.
किती होती?
नाही हो, शंभर एक काय ते आपली एवढी येऊन बघा, एवढी शंभर एक माणसं आपल्या इथे, शंभर एक माणसं
बरं, तिकडे मला काय नाही, तिकडून इथं काय?
खाली आडा बॉम्ब चाललो करून खालून पळत आलो इकडे बघा आलो, आल्यासारखं विचारलं नाही काय नाही, डायरेक्ट झोट झाली.
बघा आले.
तुम्हाला मारलं कुठं? तिथं का?
हे काय इथं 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 पाहिलं हे खाली हा
आणि तिथं कोणाला मारलं?
तिथं कोणाला मारला?
तिथं पोर दगड फेक, ह्याच्यावर दगड फेक.
लाईट बंद कर. तिथं कोणाला मारला?
पोराला आम्हाला चार चौघ जणाला
इथं ढीग घातला नाना नुसतं इथून तिथून पोर.
ते काय काटे पडलेले.
ते घर आहेत का, ते घरापासून इतकं पोरं नुसती लाईन, त्याच्यामध्ये आम्ही धिंगाणा.
हो भोसले साहेब, काठीने मारलं त्यांना, या काठीने मारलं त्यांना.
ते का घरावर पार वड आम्हाला पार वडून वडून मारलं.
हे बघा ना काठीचे दोन, हो का चपला इथंच पडलेले अजून.
हे बघ काटे पाड चपला आहे बघ, चपला आहे तिथं, चपला आहे ते बघ चपला
हो का, आता हे काही म्हणतील, या चपला बघा.
ते बघ लाकडी पार काटे आमच्यावर तोडल्यात
लाख सुरू झालेले.
हे हो का, ही चप्पल त्या पोराची आणि हे काठी बघा, या काठीचे दोन दोन तुकडे होतपर्यंत मारले म्हणजे
पार. हे बघ,
तिथं बघा मला काट
माणूस जगन कसा?
ते जमा करून ठेवा ना.
हे बघा, चपला, हे काठी
ते काठींचे जमा करा.
असं तिथं जाऊन बघा, ते काटत मला धक्का नाही.
हो का,
पहिले काठीमध्ये टाकले
इथं टाकीतलं यांना उचलून. अहो त्यांच्या वडिलांसारखे आहेत.
त्यांना आम्ही इथून काढलं साहेब. त्यांनी त्यांना असं हे असं पळ एकदम बेहिसाबात ते असं ओरडत होता ना भयानक.
मारू मारून फेकून दिले, मारू मारून फेकून दिले.
मी आलो आणि त्यांना इथून या काठीतून बाहेर काढलं.
बघा ना तिथं चपला.
पण आपलं
जाऊ दे, तरी ते लोक म्हणले मारू नको, म- मेलेले माणसाला मारू नका तुम्ही.
मरल्याचा मतलब फेकून दिले ना.
हो का, ही एक काठी आहे त्यांनी
आणि तसं उचलून मी त्यांना दवाखान्यात नेलं.
बघा ना, ही माती वगैरे पडलेली त्यांनी वरून उचलून उचलून याच्यामध्ये आपटत होते डायरेक्ट. हो का, ही एक काठी आहे.
ते गाड्यांचं काय आहे?
बघा, तिथे एकाला नेलं होतं त्या कोपऱ्यामध्ये.
ते शिवाजी काठी असायची.
बघा ना, हे झाड बांबू बघा ना साहेब, तुम्ही हातात अहो बघा ना सर, दगड हे बांबू अहो कसं आहे,
असा मार खाल्यावर जगेल कसं आहे मला सांगा बरं. हा?
ते जमा करा.
हे त्यांनी तयार करून ठेवलं साळून वगैरे मारायसाठी त्यांना.
ते तयारीमध्ये जर आम्ही गोळा केला कसं
तुम्ही ऐका, तुमचं काय नाव आहे? हे आपलं संस्थेचं काय नाव आहे? अर्जुनराव तुम्ही होता इथं?
ते माती बघा ना, त्याच्या पार वडून वडून मारलेलं आम्हाला, अरे वडून वडून आम्हाला मारले.
इथं होता की तिकडे होता? नाही, मी इथून इथून पुढे वर नव्हतो. तुम्ही होता का इथं घटनास्थळी?
हा हो, इथे होतो. हो, इथून होतो.
यांच्या सामने मारत होते आम्हाला, यांच्या
इथून मी
हे बाहेर निघालेच नाही.
सामने मारत होते.
हे धर,
इथून
पण ते एकटे काय करणार?
हे एक लाकूड घे.
काय करणार तेच नाही. शंभर पोरं आणि तो एकटा बिचारा काय करतो तिथं बघा
हे बघ.
हे लाकडं तुटत पर्यंत मारले त्यांना पर.
काट, ते काट जाऊन बघा तिथं किती मारलं.
बघा सर, हा बांबू हा जर तुम्ही जर माणसाला मारत असेल, हा माणसं हे जनावर मारले तर जनावर मोडतील साहेब, तर माणसं काय चीज आहे तुम्ही सांगा बरं.
माणूस जगन का मरण.
नाही, हे पोलिसांना तुम्ही फोन केला का त्यांनी केला?
अशा लाकडांनी जर मारले तर
मी केला स्टार्टिंगला फोन. ज्या टायमाला दगडफेक झाली ना, तर सगळ्यात पहिला फोन मी केला.
ह्यांनी फोन करायचं कारण आमचे पोलीस सोबत होते, ह्यांनीच आम्हाला फोन, आमचे पोलीस होते ना इथं.
अच्छा.
साहेब साहेब पोलीस होते, मी स्वतः होते.
काय झालं ऐकू थांबा, ऐकू थांबा.
मी साहेबाला सांगितलं, म्हणलं
हळू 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 हळू.
बरं हा बरं बोला बोला तुम्ही.
म्हणलं मामा म्हणलं हे बघा आमचे माणसं मारून मारून टाकायला लागले, म्हणलं तुम्ही काय तोंड का बघत आहे? तेवढी खाली धमकी दिली असती नाना तरी ते मागे सरकले असते, पण ते काय दिसते असे असे बघत राहिले, मी कोण मरत
तरी मागे सरकले.
अरे तसं नसतं, ते दोन लोक काय करणार?
आणि कोण जगत आहे असं म्हणत बघत होते.
ते दोन
किती सुरुवात होता? एक साधा ड्रेसवर होता
ते नाही बघितलं, पण ड्रेस एक होता ते उंच नाही,
हे हे होते का?
आणि सगळे नवीन
आवाज खाली बघा.
उंचले उंचले उंचले
मोरे साहेब होते.
आणि हे दुसरे होते, तुमच्या माहितीसाठी हे होते.
हेच होते ते.
माहिती आता तेवढी गडबडीमध्ये कोण जे वर्दीमध्ये
तो अजून एक होता. हा, ह्यांना इथं पाहिलं होतं सर मी.
पाहिलं होतं ना?
होती तेवढं मी सांगितलं, म्हणलं ना नाही काय चाललंय बघा.
आणि सगळ्यात ह्यांच्यापेक्षा जो उंच होता ते पोरांचा हात धरून त्या तिथं चालला होता आणि माझी तिथं गाडी अडवली. मला शांत बसायचं, मला पहिलं बघून द्या काय चाललंय म्हणून.
बरं ऐका, ते हा अनुभव
नवीन पोरं कोण
नवीन पोर आहेत, मी मान्य करतो सर.
ऐका, तुम्हाला साधारण किती पोरं असतील?
आमची
आमचे पोरं
शंभर
शंभर असते तर शंभर लोकांना लागलं असतं, चार
आमचे एवढे पोरं नव्हते
तुमच्या घरातले समजा,
लोकांना.
बरं ना ना आपली जर शंभर जर माणसं
तुमच्या घरात
फक्त चौघ जण होतो साहेब आम्ही.
इथं भरली.
खरं बोलायला का ला ला- हे नाही,
अरे लोक किती काय विचारलं तुम्हाला?
आम्ही फक्त चौघ जणच होतो.
काही पोलीस स्टेशनला सांगितलं होतं का आम्ही यांना मारणार आहे? मग आम्ही जेव्हा हे केलं, यांनी काय आणलं
नाही नाही काय विषय हे सोबत आले ना गाड्यावर. काय झालं, हे जेवण करून येत होते आणि तिकडून ते मोठे.
आली आणि काही पोरं हिकून आली. जे पोरं हिकून आली ना ती सरळ खाली गेली, आणि जे पोरं हिकडून आली ती पोरगा हत्यार बंद सहित होती. पूर्ण तयारीने आणि पूर्ण प्लॅनिंग आली होती. काय त्याच्यानंतर आहे ना डायरेक्ट शिव्या गाव्या सगळं सगळं करत ते खाली गेली. खाली गेल्याच्या नंतर आहे ना नेमकी काय घडलंय हे बघण्याकरता हे तिघ जण पुढे गेले, थांबा म्हणतोय.
का हे थांबले नाही, हे पुढे बघण्याकरता गेले. आता बघण्याकरता पुढे गेल्याच्या नंतर आहे ना, बघायला जाणं काय चुकीचं आहे का? शेजार धर्म आहे शेवटी. उद्या काही जर कमी, आम्हाला काही जर कमी जास्त व्हायला लागलं तर ते आमच्यामध्ये येणारच आहे. त्यांना जर काही कमी जास्त व्हायला लागलं तर आम्ही सपोर्टला जातो त्यांच्या. एकामेकांच्या साह्याने चालतोय ना आपण. काही जणांनी त्याचा उद्देश गैर धरला. पारदींना आपल्याला इथून उठून असं पण पाठवायचं, तसं पण पाठवायचं. ऐकून घ्या दोन मिनिटं.